हॅलो, नमस्कार मित्रांनो, सुमित तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, मी मागील 8 महिन्यापासून हैदराबाद या ठिकाणी राहतो आहे आणि मी फर्स्ट इयरचा रेसिडेंट आहे ऑप्थॅल्मॉलॉजी या डिपार्टमेंटचा. तर मित्रांनो, काय झालं की हैदराबाद या ठिकाणी राहत असल्यामुळे माझी जे लाईफस्टाईल होती ती पूर्ण चेंज झाली. म्हणजे काय काय झालं ते सगळं तुम्हाला सविस्तर सांगतो, म्हणजे तुम्हाला समजेल. आणि माझे काही जे जुने व्हिडिओ आहेत त्या जुन्या व्हिडिओबद्दल सुद्धा सांगतो. तर मित्रांनो, काय झालं आहे की मी इथे राहतो आहे आणि मी हॉस्टेलवर राहत असल्यामुळे ना कधी कुकिंग करतो मी हॉस्टेलवर जेव्हा जेव्हा वेळ मिळाला आणि कधी कधी मोस्टली बाहेर जास्त खाणं होतं. तर इकडे Hyderabad is very famous for their delicious food. तर जेव्हा जेव्हा कधी कधी बाहेर गेलो तेव्हा तेव्हा खूप जास्त काही काही खाण्यात आलं. इकडे पोळ्यांमध्ये मैदा खूप असतो, म्हणजे रुमाली रोटी म्हणा किंवा तंदूर रोटी म्हणा. आणि आपण महाराष्ट्रीयन लोकांना म्हणजे तिकडे आपल्याकडे पोळ्या खूप जास्त खातात, म्हणजे ज्या चपात्या राहतात त्या आपण खूप जास्त खातो आणि भात पण खातो. तर इकडे भात म्हणजे की बिर्याणी. तर इथे जेव्हापासून आल्यानंतर बरेचदा मी बिर्याणी खाल्ली, बरेचदा त्या पोळ्या खाल्ल्या, म्हणजे चपात्या खाल्ल्या, म्हणजे तंदुरी आणि रुमाली रोटी. त्याच्यामुळे माझं खूपच जास्त वजन वाढलं मित्रांनो आणि माझी लाईफस्टाईल थोडी सेडेंटरी झाली, थोडं एक्सरसाइज वगैरे कमी करायला लागलो. आता ॲट प्रेझेंट मित्रांनो मी ग्लोकोमा नावाच्या डिपार्टमेंटला पोस्टेड आहे, तिथे माझी पोस्टिंग आहे सुरू. पण तिथे काय होतं की माझं दिवसभर इतकं चालणं होतं की मला एक्स्ट्रा एक्सरसाइज करायसाठी म्हणजे वेळ काढायची गरजच पडत नाही. जवळपास 10,000 स्टेप्स माझ्या तिथेच होऊन जातात, वॉर्डच्या वॉर्डमध्ये किंवा मग OPDमध्ये जाताना सगळं माझ्या ज्या माझ्या स्टेप्स आहेत त्या कवर होतात. तर मित्रांनो, मी आता विचार केला, म्हणजे कालपासूनच सुरुवात केली, तर मग विचार केला की आज म्हणजे आजची तारीख आहे 21 आणि कालची तारीख होती 20. 20 तारखेपासून मी थोडासा माझ्यावर कंट्रोल केला आणि कंट्रोल करून मी आता थोडी डाएट फॉलो करतो आहे. आता तुम्हाला कालचं सांगतो, तर काल मी फक्त संध्याकाळी चिकन टिक्का मी ऑनलाईन ऑर्डर केलेला होता, म्हणजे एका रेस्टॉरंटला जाऊन घेऊन आलो होतो चिकन टिक्का आणि एक चपाती त्याच्यासोबत खाल्ली. त्याच्या व्यतिरिक्त काहीच खाल्लं नाही, म्हणजे दिवसभरामध्ये फक्त तो एक मील घेतलेला आहे. तर मी आता असं विचार केला आहे की आपण फक्त 1 मील अ डे घ्यायचा, तर मग संध्याकाळी 5-6च्या दरम्यान किंवा 7 किंवा 8च्या दरम्यान मी तो मील घेऊन टाकतो आणि त्याच्यानंतर दिवसभर मग काहीच खात नाही. आता मी चहासुद्धा जो घेतो आहे तो बिना साखरेचा चहा घेतो आहे, मग बाकी काहीच गोड खात नाही आहे मी. मी डेट्स खात होतो, म्हणजे जे खजूर असतं ते खजूर खात होतो, पण ते पण सुद्धा आता मी बंद केलेलं आहे. तर असं मी विचार करतो आहे की एक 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 आपण आता फॉलो करायचं. आणि फळांमध्ये मी पपई आणि ॲपल खातो आहे आणि बनाना, एक बनाना रोजचा एक बनाना खातो आहे. तर असं मी आता ठरवलं आहे की जवळपास 20, 22, 20, 21 दिवसपर्यंत म्हणजे 3 वीक्सपर्यंत मला हे कंटिन्युअसली फॉलो करायचं आहे. आणि रोज होईल तर मी रोज एक असाच छोटासा व्हिडिओ बनवत जाईल आणि तुम्हाला माझ्या माझ्या जेही रुटीन असेल त्याबद्दल मी अपडेट देत राहीन. छोटे छोटे मिनी ब्लॉग्स बनवण्याचा प्रयत्न करतो आणि टाकतो मी याच्यावर. आता जर मी याच्यावर व्हिडिओ टाकले तर मला वाटतं की मी करेन हे जे मी डाएट फॉलो करतो आहे किंवा मी जे एक्सरसाइज किंवा माझे जेही रुटीन आहे मी तुम्हाला यावर दाखवण्याचा प्रयत्न करेन. जेणेकरून काय होईल की मी तुम्हाला दाखवेन तर मलाही करण्याची इच्छा होईल, लोकं पाहतील, ते मोटिवेट करतील, तुम्ही मला मोटिवेट कराल, मॅसेज कराल, तर मी अजून अजून त्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करेन. तर असा माझा विचार आहे मित्रांनो. तर आजपासून म्हणजे कालपासून मी सुरुवात केलेली आहे आणि आजचा हा व्हिडिओ बनवतो आहे. एक नंतरचा एक व्हिडिओ येईल, त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगेन मी ऑलरेडी जे माझे काही जे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत ना पूर्वीचे, ते मी स्वतः पाहतो आहे स्वतः मोटिवेट राहण्यासाठी, आणि त्याच्याबद्दलचाच मी आता अजून एक व्हिडिओ तसाच एक बनवणार आहे. दुसरा व्हिडिओ हा एक छोटासा व्हिडिओ तुम्हाला म्हणजे जस्ट अपडेट देण्यासाठी. मी वजन नाही मोजलं मित्रांनो माझं, आता मी अजून पण माझ्या ड्रेसवरच आहे. असा ड्रेस आहे माझा, म्हणजे OT dress, मी याच्यावरच आहे अजून. आणि माझ्या हॉस्टेलवरच मी शूट करतो आहे. मी काय काय खाणार, काय काय डाएट फॉलो करणार, काय रनिंग करणार, काय सायकलिंग करणार, हे सगळं तुम्हाला एक्सरसाइज वगैरे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता पुढचे जे व्हिडिओज असतील मी तुम्हाला मी काय काय करतो आहे, कसं कसं करतो आहे, सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर हा एक छोटासाच व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि पहिल्यांदाच पाहत असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटतो मित्रांनो परत अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. Good bye, take care.